पहिली जुनी माणसाची होती ना, प्रेमल होती. सक्का मेवना जरी आला तरी बायकोनी फोन केला, कुठं आहेत, माझा भाऊ आलाय.
<laughs>
नाही मग मग मी कामात आहे. विचार करा का तुमचा भागत नाही म्हणून तुम्ही जमीन विकता आणि ती येणारी पिढी आहे ती काय करील?
होय होय. काय काय खील.
दोन रुपयाची रशी घेणार आहे बाबू आणि सरळ फास्ट घेणार आहेत.
होय होय. रामराम मंडळी, मी आज आलो आहे माथेरानच्या पायथ्याशी असलेले मिरचोली या छोट्याशा गावात. तर तिथली एक लाईफस्टाईल पूर्ण गावासारखीच आहे, म्हणजे गावच आहे पूर्ण. जास्त आदिवासी लोक राहत आहेत असं वाटतंय मला. चला तर मग काही ग म्हणजे म्हशी गुरं राखणारे गुरक आहेत, शेरडवाले आहेत, बकरेवाले, त्यांच्याशी मुलाखत करू. गावाकडची मजा वेगळीच असते राव. हे बघा कसं पाऊस पडल्यामुळे थोडा बहुत हिरवगार झालं आहे. बघूया आता काय आजोबा आहेत जुन्या काळाचे, त्यांच्याशी बोलून गप्प गोष्टी मारून बघू. चला तर मग त्यांना भेटूया. हे बघा टाईम झाला आता गुरांचा. आपण पण गावी असताना गुराकडे वगैरे, आमच्याकडे याला कोकणात गुरं बोलतात, गाई गुरं, इकडे पण तेच बोलत असतील. हे बघा आजोबा आहेत, जवळजवळ सत्तर ऐंशी वय असेल त्यांचं. घरी निघालात की? बघा नि ज्यांचा जाण्याचा टाईम झाला आणि मी तेवढ्यात आलो इथं. होय
पहिली जुनी माणसाची होती ना, प्रेमल होती.
होय होय
एकामेकाला जरी नसला तिचा त्याचा पोरगा तरी पण जीव लावीत होती.
होय.
आता नाही, आता कोण आला ना कोण गेला काय पत्ता नाही. सक्का मेवना जरी आला तरी बायकोनी फोन केला, कुठं आहेत, माझा भाऊ आलाय.
<laughs>
नाही मग मग मी कामात आहे, तो जेवस परत थांबायचा बघ, नाही तर मग जाऊ दे.
जाऊ
मग किती प्रेम भाव राहिला. हां, अशी तर आहे
जाऊ दे. आणि लोक पहिले गेले तरी इमानदारीत, म्हणजे असं प्रे आपुलकीने बोलायची.
बोलायची.
आता काय नाही.
हां, आता नाही, आता नाही, आता कोण कोणाचा नाही राहिला बाबा.
तुमची पिढी संपली ना की संपला म्हणायचं, कार्यक्रम संपला.
हां, संपला संपला. आता आता आपली आम्ही म्हणतोय का अजून माझ्या पोरांना पाहिजे, पण आता ही पोरांची पोरा ती म्हणतील ना त्यांना काय नाही, आपला आपण भागू.
होय होय. काही नाही.
अरे तुम्ही विचार करा का तुमचा भागत नाही म्हणून तुम्ही जमीन विकता आणि ती येणारी पिढी आहे ती काय करील?
होय होय. काय काय खील.
दोन रुपयाची रशी घेणार आहे बाबू आणि सरळ फास्ट घेणार आहेत.
होय होय.
काय करणार ती? करू शकतच नाही.
आता फक्त काय पैसे भेटले, शिवशायनिंग गाड्या घेतल्या, कपड कपडे नवीन घातलं, बस.
हा बस. हा
तेवढ्या चार दिवसाची शायनिंग मारली, पाचव्या दिवशी हात पुढं करा मोकळे.
भीक मागायची बाजू दुसऱ्याकडं, अशी कंडिशन आहे.
<laughs> ते तेच. हे खैराची झाडं तुमच्याकडे काढत नाहीत?
काढतात पण काय नाही ना भाऊ.
भाव नाही तुमच्याकडं? आमच्याकडं आता ह्याला चाळीस किलो झालं ना, चाळीस किलो पंचवीस रुपये बत आता बत्तीसशे झालं आहे.
हा हो नाही,
हां, फुल आमच्याकडे धंदा याचा. ह्याचा कात निघतो ना, बत्तीसशे रुपये म किलो, जवळजवळ चाळीस किलोचं बत्तीसशे रुपये म्हणजे विचार करा ना, किलो शंभर शंभरच्या वरती.
बत्तीस बत्तीस रुपये किलो. हा मग अरे बापरे, मग कमी भाव आहे गजाना.
तेच हां, मग आता आमच्याकडं ना नाही म्हणालात ना, दिवसाला माणूस ह्याच्यावर दोन दोन तीन हजार रुपये काय दिवस पण नाही, पा किती याला तोडायचं, वरच्यावर जरी तोडलं तरी.
हां आता तर मशीन निघाली, ती करकन लावली का झाला पाडला, अशी होती.
हां आता <laughs> हां
आम आमच्याकडे इकडे भरपूर होती.
तेच बोललो, भरपूर इकडे.
आता ही सगळी सारखी दरवर्षी पेटवत्यात ना, ही बारकी बारकी झाडं मारतात, असे होऊन जातात ना, त्याच्यामुळं तसं तुमच्याकडे कोण पेटवीत नसेल अजिबात.
हां मरतात. हां नाही आमच्याकडे, तुमच्याकडे एवढं तरी मोकळं, आमच्याकडे सगळं जंगल जाम झालं, पुरं जाम.
हो नाही
असं एवढा मोकळं कुठंच भेटणार नाही.
नाही म्हणजे आता
आणि आमच्याकडे मेन म्हणजे काय माहिती आहे, कोकणात लोकांनी शेतीवाडी सगळी टाकून दिली मुंबई.
सगळी मुंबईला सुटली, पैसा अडका कमी असेल ना
आणि आमच्याकडे कसं जास्त म्हणजे आहे तसं भरपूर आहे, केलं करणाऱ्याला भरपूर आहे.
हां भरपूर आहे.
आता आम आंबा जांबी आमच्याकडे भरपूर.
हां पण त्याला खर्च करायला पैसे पाहत ना, मग अशी तर आहे ना.
पैसे पाहिजे मग. दूध डेअरीवर जातं का?
हां दूध किरकोळ उकडे देतो, किरकोळ.
हां हां, ते डेअरीपेक्षा ते परवडतं जरा.
हा नाही डेअरीला ते परवडला, प्युअरचा मावा दोनशे वीसचा मावा द्यावा लागते, असा आहे तर.
हां
तसा किरकोळला कसा आहे, एकाच लिटर पाय पाणी पण जिरतो आणि थोडा जातो त्याच्यामध्ये.
हां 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 हां
आणि तुम्ही असं विचार करण्याची गोष्ट आहे का, खुराक लय महाग झाला यावर्षी. आता तुमच्या तिकडेच लुचकानी झाली तर त्याचा भरपाई गव्हर्नमेंट देतो, मग त्याचं पैसे कुठं लावणार, त्याच्यावरतीच लावणार ना, अशी तर आहे.
हो हां तेच आहे.
पहिले भागात म्हणजे इन्कम काय नाही त्याच्यामध्ये, खाली घरातला खर्च भागत होता, पण मेहनत पण पकी, अशी तर.
पण आपला हां खर्च हां बस.
चला मी चालतो आता.
हे दुसऱ्या गावातले गुरं आहे, मी म्हणले तुमची गी.
नाही ती नाही गुरं आमची, म्हशीच आहेत माझ्या.
हां,
मी म्हणलं कुठं गेला कुठं गेला तर खाणी देऊन बसल्या या.
इथं खाण आहे काय?
हम्म, त्या खाणी आहे, दगडाची खाणी आहे ती.
हां, ही आता ही हल्ली विकली वाटतं जागा, ही आता हल्ली विकली.
हां आता ही का तुम्ही कुठं त्या फार्मवरती का?
होय होय, तिथं आलो गाडी घेऊन.
हो का, त्याची त्यांची पण बरीच झाडं पडली.
होय, पावसान परवा तेरा तारखा.
हा ते ज्याच्यामध्ये पडली आणि मी म्हशी घेऊन असाच आलो होतो, आंबा असं पडलं होतं आतमध्ये, ते कातकरे काय वरून चढून बिळून शेणी नेलं असेल ते.
हां हां, लय मध्ये त्यांचं नुकसान केलं.
बरंच नुकसान म्हणजे आंबा पण बरंच पडला. आमच्या नऊ दहा जांभली होत्या तेवढ्या मोडून तोडून टाकल्यात.
होय.
आता ते आम्ही काय चोकला ती चोकलल्यात, बाकी आहेत तिथं तशीच पडलेली.
हां
नऊ होता तिकडं वरती सगळी जाईना केले.
हां.
बोले जाऊ दे आता चोकलून तर ठेवा ना, ते कातकरी ठेवायची नाही, नेतील सगळी.
होय
त्यांना काय सुकी पाठी झाली, आता सगळी वाढल्यात ती. आता आता जवळजवळ वीस बावीस दिवस झालं वारा पाणी झालेला.
होय होय
एक एक असली गार पाडाची हो हो सगळ्यांना ह्याच्यामध्ये रोडवरती आमच्या पुढं घराच्या पुढं रोड आहे, त्या रोडवरतीच असा खताडा झाला होता.
होय. <laughs> हां हां
आमच्या घराची पण पत्रा उडाली होती दोन तीन,
हां.
पोरांनी आणली बसवली
तुमचं घर कुठं आहे? इकडेच आहे काय खाली?
इकडे वरती.
तिकडे आहे.
इकडे ही मिरचुली ना, मिरचुली ही वाकस, ह्यो इकडं आंजप, त्या तिकडे कोलोली.
इकडं अंगाच का? हां हां हां.
ह्या काय आमच्याच गावचा सगळा इष्टाक.
होय काय?
हम्म, ही सगळी आमच्याच गावाची जमीन होती, लोकांनी विकल्या.
फसणार पण लोक पुढं. आता विकली ना पुढं फसतील.
हा मग फसतील नाही आठवलं आता भले ही अशी काम बिनकामाची जमीन आहे ती विकली ठीक आहे, पण तुम्ही भास आहे ती पण विकता म्हटलं म्हणजे काय करील माणूस?
हां. हम्म.
हां
हं.
मुश्किल आहे. पुढच्या येणाऱ्या पिढीचा तरी बघा ना, तुमचा तर गेला.
होय.
पहिला तो आज्या नातवाची आशा करीत होता का माझ्या नातवाला तरी राहू दे.
पहिलं कोण एवढं विकत नव्हतं जमीन.
हा नाही भाव पण नव्हता आणि विकीत पण नसत, सगळं त्यातच निभावा करायचं.
पहिले कोण पहिले विकत नव्हतं. हां. हम्म.
आता म्हणतात परवडत नाही परवडत, तर तुम्ही सगळीच माणसं जर त्याच्यात मा मजुरीशी घेतली तर कसं काय परवडेल द्या?
तुम्हीच घरातल्याने केलं तर परवडलं.
हा घरात नाही करायला पाहिजे का नको? कष्ट नको अंगात, फुकटचं खायला पाहिजे, मोबाईल पाहिजे, टी व्ही पाहिजे, बस गाडी पाहिजे फिरायला.
बस. <laughs>
अरे बापाच्या घरची मिळणार आहे का? परमेश्वरालाच कष्ट करावा लागलं तर आपल्याला लाग नाही कष्ट करावा लागणार.
होय होय. तेच तुमच्यासारखी माणसं अजून आहेत म्हणून ती करतात तरी थोडंफार.
हा करतात ना, तर दुसरा नाही कोण करणार, मुश्किल आहे.
लय ऊन लागायला.
चला भाऊ, माझ्या म्हशी गेल्या मासे नदीला
तुमच्याकडे मासे बिशे नसतील ना चढत असे मळ्याला?
इकडं इकडे यायच्यात मासे, पण टाईम लागतो.
है ना? हम्म, हम्म.
अजून पावसाला चालू नाही झाला ना, पाणी हिकडनं चालू झाला का मग तिकडून मासे इकडे वरती चढतात.
हां हां, आमच्याकडे पण लय मासे चढतात.
हां तिच्याकडे हेच.
पाऊस लागला ना जरा जोरात की लय मासा वरती चढतो.
हां आता काय करा तुम्ही सांगू का?
बघा तुम्हाला कुवा कोंबडीचा आवाज येतो का? पावसात ओरडणारी कुवा कोंबडी.
आला असेल थोडाफार. बघितलात किती जुनी माणसं गोड, म्हणजे त्यांच्यात एक गोडवा वेगळाच आहे. मी त्यांच्याशी अनोळखी होतो, पण त्यांनी एकदम आपल्या घरातला एक अर्धा नातू वगैरे असतो तसं त्यांनी आपल्या सांगायला लागले. त्यांचं पण भरपूर गोष्टी त्यांना त्या पटल्या मला की आत्ताची पिढी आहे म्हणजे भले किती पण पैसा कमवत असो, पण त्याला माणुसकी ही गोष्ट आता आपल्या आपल्यातून म्हणजे माणसातून माणुसकी ही गोष्ट हळूहळू नाहीशी होत चालली आहे. ते बाबांना बरोबर सांगितलं की लोक जमिनी विकायला लागलेत आणि एक दिवस त्यांची पोरं दोन रुपयाची काय रश्शी घेऊन फास लावायची त्यांच्या पाळी येणार आहे. आणि ते पण नक् खरंच आहे बाबांनो. आपल्या बा आईबापानं किंवा आजापंजानं जमीन ही विकण्यासाठी नाही रा कमवून ठेवली आणि तुम्हाला तो हक्क हक्क पण नाही जमीन विकण्याचा. जेव्हा तुम्ही तुमच्या खर्चाने किंवा तुमच्या हिमतीवर जी गोष्ट घ्याल ना, ती गोष्ट तुम्हाला विकण्याचा पुरेपूर हक्क आहे. तुम्ही दुसऱ्याच्या दुस भले तुमचे आजोबा तुमचे असो, पंजोबा तुमचे असो, बाप तुमचा असो, तरीही त्याने ती कष्टाने करून जम मिळवलेली संपत्ती आहे, ती तुम्ही का विकताय? तुम्हाला नसेल जमत, राहू दे पडीक, तुमची हीच अशी असते. म्हणून सांगतो, जमिनी विकू नका, जमिनी राखा. बाहेरचे येतील, तुमच्याचकडून स्वस्तात घेतील आणि स्वतः प्रॉफिटमध्ये. त्यांना माहीत असतो, ते बरोबर अभ्यास करून येतात. कुठलीच ती जमीन ते जंगला बिंगलातली किंवा कुठल्या अशी साईडची जमीन, पडीक जमीन घ्यायला ते ते काय इन्व्हेस्ट करायला पागल नाहीत. त्यांना पण माहिती आहे इथं फ्युचरमध्ये किंवा भविष्यात इथं काहीतरी होणार आहे म्हणून ते जमीन घेतात. समजलं? जमीन ही विकू नका, दुसऱ्याला द्या, वापरू दे त्याला. त्याच्यात कष्ट करण्याची हिंमत आहे ना, त्याला करू द्या. ज्याच्याकडे खरंच पहिल्यापासून जमीन नाही ना, त्याला विचारा की जमिनीची किंमत नेमकी काय आहे. ओके, जर पटलं असेल तर खरंच कमेंटमध्ये सांगा की त्या आजोबांनी बरोबर सांगितलं की चुकीचं. चला तर मग बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असे.